इथे मी क्रीम बिस्किट घेतलं आहे. एक अखंड पुड्यातली बिस्किटं काढून घेतलेत, ती आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि त्याची छान अशी पावडर तयार करून घेऊया. मस्त पावडर तयार झालेली आहे, ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाव चमचा खायचा सोडा घालूया आणि वरून दूध घालून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं दूध घालायचं, नाहीतर मिश्रण पातळ होईल. असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एक 3-4 मिनटं वरती झाकण ठेवून बाजूला ठेवूया. मिश्रण मस्त तयार झालेलं आहे. इथे मी आप्पे पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तूप घालून व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आपण जे बॅटर तयार केलं ते प्रत्येक भागामध्ये घालून घ्यायचं. वरती इथे मी डेअरी मिल्कचं चॉकलेट घेतलं आहे, त्यातला एक एक तुकडा प्रत्येक भागावर घालायचा आणि वरून पुन्हा बिस्किटांचं बॅटर घालायचं आणि 3-4 मिनिटांसाठी आपण वरती झाकण ठेवून केक आपला शेकवून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही, मस्त केक तयार झालेले आहेत. सगळे उलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी पण झाकण ठेवून 1 मिनिटभर फक्त शेकवून घेऊया. असे आपले मस्त मिनी लावा केक तयार झालेला आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त आतून चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. वा वा वा, मस्त एकदम. नक्की तुम्ही ट्राय करून बघा.